नाशकात ठाकरेंची शिवसेना आणि शिंदेची शिवसेना आमने सामने येत दोन्ही गटांकडून जोरदार घोषणाबाजी. महाविकास आघाडीचे उमेदवार संदीप गुळवे समर्थक आणि शिंदेच्या शिवसेनेचे उमेदवार किशोर दराडे समर्थक एकमेकांच्या विरोधात घोषणाबाजी. दराडे यांचा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी पालकमंत्री दादा भुसे, भाऊसाहेब चौधरी, विजय करंजकर, हेमंत गोडसे उपस्थित. संदीप गुळवे हे उमेदवारी अर्ज भरून बाहेर पडत असताना घडला घोषणाबाजीचा प्रकार. एनसीएन न्यूज साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.